संक्रांतीसाठी वडी करताना अजिबात घाबरायचं कारण नाही, कारण की ही जी वडी आहे ती पाकाशिवाय ही वडी बनवणार आहोत आपण. पाक बिघडायची अजिबात काळजीच नाही आहे, की पाकच करायचा नाही आपल्याला. आणि अशी ही मौसूद आणि लहानापासून मोठ्यापर्यंत अगदी ज्येष्ठ व्यक्तींपर्यंतसुद्धा ही त्यांना पटकन खाता येईल, तोंडात टाकताच विरघळणारी अशी ही मौसूद वडी आपण करणार आहोत. कारण की करायला पण सोपी आहे आणि पाक बिघडण्याची सुद्धा काळजी नाही. अगदी पटकनी दोन बोटांनी जर तुम्ही तोडली तरी ही तुटू शकते आणि खायला अतिशय मस्त खमंग अशी छान सुंदर वडी होते ही. तर अशी ही वडी आज आपण रेखाच्या किचनमध्ये बनवणार आहोत की ज्याला जास्त कष्ट लागत नाही आणि पटकन होते. तर चला मग रेखाच्या किचनमध्ये. नमस्कार, मी Rekha Alandkar. आज आपण बनवणार आहोत मौसूद अशी पाकाची तिळवडी. तर त्याच्यासाठी मी एक बाऊल भरून हे तीळ घेतले आहे. साधारण ते शंभर ते सव्वाशे ग्रामपर्यंत हे तीळ आहेत. हे आपल्याला लो टू मीडियम आचेवरच भाजायचे आहेत. आज जास्त गॅस मोठा करायचा नाही, की नाहीतर मग काय होतं की ते काळपट होतात तीळ आणि वेगळाच वास येतो त्याला. तर एवढं लक्षात ठेवायचं की तीळ भाजताना मंद आचेवर छान भाजायचे आणि सतत त्याला हलवत राहायचं. हलवल्याने काय होतं की ते त्याला ब्राउनिश कलर तर येतोच येतो. आणि मी इथे जे घेतले ते गावरान तीळ घेतलेत, तर तुम्ही कुठलेही तीळ घेऊ शकता, असं काही नाही. पण जी गावरान तिळामध्ये ना एक अशी वेगळीच चव असते. तर असे हे मस्तपैकी भाजून घ्यायचेत आणि तुम्ही बघू शकता की असा कशी भाजले म्हणजे कितपत भाजायचे, एक छान असा तडतडण्याचा आवाज येतो आणि हलके होतात. तर असे हे मी तीळ भाजून घेतलेत. आपण बाजूला याला थंड करायला ठेवलं आहे. आता त्याच पॅनमध्ये एक अर्धी वाटी मी शेंगदाणे घेतलेत, ते पण छान खरपूस भाजून घ्यायचे की जेणेकरून आपल्याला त्याची साल काढता येईल. तुम्ही इथं बघू शकता की साल कशी असा चटकीने निघू शकते, म्हणजे मंद आचेवर हे सुद्धा भाजायचे. आता हे जे शेंगदाणे आहे ते आपण गार करायला ठेवणार आहोत आणि त्याचे सगळे साल काढून टाकणार आहोत. असे छान खरपूस मस्त भाजले जाते शेंगदाणे. आता याच पॅनमध्ये आपण एक पाव वाटी म्हणजे दोन टेबलस्पून मी खोबऱ्याचा खीस घेतलेला आहे. हा ऑप्शनल आहे, पण हे घातल्याने त्या लाडूची चव छान होते. तर त्यामुळे हा सुद्धा जो खोबऱ्याचा किस आहे, आयता किस घेऊ शकता किंवा इथे मी खोबरं किसून घेतलं आहे. हा किससुद्धा मंद आचेवर थोडासा असा ब्राउनिश कलर, लालसर कलर आला की खमंग असं छान भाजून घ्यायचं आपल्याला आणि तो सुद्धा आपल्याला या वडी करताना मिक्स करायचा आहे. तर हा कलर सुंदर आला आहे बघा, सोनेरी कलर आला आहे. तर हे पण मी आपण तिळावर टाकला आहे. आता हे गार होतं आहे. एकीकडे आपण शेंगदाणे पण भाजून घेतलेत, त्याचे पण साल काढून घ्यायचेत आपल्याला. आणि हे सगळं मटेरियल गार होईपर्यंत ज्यामध्ये आपण वडी थापणार आहोत, मग तो तुम्ही ट्रे घ्या किंवा एका ताटालासुद्धा तुम्ही तूप लावून घेतलं तरी चालेल. ते इथं मी रेडी ठेवायचं आपल्याला हे ताट, कारण की नंतरची क्रिया आपल्याला पटपट करायची आहे. त्या शेंगदाण्याचे साल काढून घेतलेत, तीळ आणि खोबरं आपण खमंग असं भाजून घेतलं आहे आणि जेवढे तीळ आहेत तेवढंच मी एक किसलेला गूळ घेतलेला आहे. आणि हे सगळं साहित्य आपल्याला मिक्सरमधनं काढायचं आहे. आता तीळ वगैरे आधी सेपरेट नाही भा बारीक करायचे, कारण की मग ते एकदमच लगदा होतो. हे सगळं साहित्य मी एकत्रच टाकणार आहे. एकत्र टाकल्याने काय होतं की शेंगदाणे पण असे ओबडधोबड भाज दळले जातात, बारीक होतात आणि तीळ पण जास्त एकदम लगदा पीठ होत नाही. तसं हे पल्स मोडवर आपल्याला हे बारीक करायचे, जास्त स्पीडनी करायचं नाही आहे. तुम्ही आता याचा टेक्स्चर बघू शकता बघा की थोडंसं असं जाडसर आहे, भरड आपण जशी म्हणतो तशी एकदम बारीक करायची नाही आहे. म्हणजे त्या वडीला जे खुटखुटीतपणा येतो की पटकन तुटते ती वडी, तसं जर बारीक फार केलं ना तर त्या चिवट होते ती वडी. तर त्यामुळे असं तुम्ही बघू शकता की हे मिश्रण जरा थोडंसं मी जाडसरच ठेवलेलं आहे आणि सगळं मी एकदमच केलं, सेपरेट सेपरेट बारीक करायची काही गरज नाही आहे, सगळं आपण एकत्रच टाकलेलं आहे. आता मी पॅन जो गरम करायला ठेवला, आज अगदी म्हणजे अगदी लो ठेवायची आहे, गॅस अजिबात मोठा करायचा नाही, कारण की वडीला आपल्याला फक्त गूळ त्याच्यातला विरघळला पाहिजे, एवढंच आपल्याला गरम करायचं आहे. ते थोडंसं मी तूप टाकलेलं आहे आणि आपण जे मिक्सरमध्ये केलं आहे सगळं मिश्रण हे याच्यामध्ये टाकायचं आहे. आता काय होतं की एक गुळाला फक्त चिकटपणा आला पाहिजे इथपर्यंत आपल्याला परतायचं आहे, त्यामुळे गॅस आपण मोठा केलेला नाही आहे आणि हे सतत परतत राहायचं आहे. हळूहळू काय होतं की त्यातला जो गूळ आहे तो मेल्ट व्हायला सुरुवात होतो. आपल्याला याचा पाक तयार करायचा नाही, हे अगदी काळजीपूर्वक लक्ष द्यायचं, कारण की जास्त जर तुम्ही पाक होऊ दिला तर वडी पुन्हा कडक होणार आणि तो चिक्कीचाच प्रकार होणार. तर तसं करायचं नाही, आपल्याला फक्त का परतायचं आहे तर एक गुळाचा थोडासा पाक तयार झाला की चिक्की आपल्याला वडी करायला सोपी जावे. आता तुम्ही बघू शकता की बघा थोडासा गूळ असा विरघळत आलेला आहे. पण आता आणखी थोडंसं काय करायचं, याच्यात एक चमचाभर आपल्याला पाणी टाकायचं, अगदी एक छोटा चमचा आहे बघा, की जेणेकरून तो गूळ अजून जर खडे वगैरे राहिले असतील किंवा थोडासा जाडसर असेल तर पटकनी त्याला असा थोडासा सॉफ्टनेस येतो. तर त्याच्यासाठी हे एकच चमचा पाणी, जास्त पाणी टाकलं की पुन्हा ते मिश्रण पातळ होईल. तर तुम्ही बघू शकता बघा हे मिश्रण ना पॅन पण सोडतं आहे बघा, सगळी चिटकत नाही, अजिबात पॅ आपल्या पॅनला चिटकत नाही आहे. आणि असं छान मस्त आणि ओलसर पण झाले, पाणी टाकल्यामुळे काय झाले ओलसर पण झाले की जेणेकरून आपल्याला थापायला पण त्रास हो होणार नाही आहे. आता याच्यात मी जायफळ आणि वेलचीची पूड टाकली आहे.
कारण की गुळाचा पदार्थ म्हटलं की जायफळ पूड ही हवीच हवी, एक छान सुगंध मस्त त्या पदार्थाला येतो. तर ही जायफळ पूड आणि वेलची पूड एकत्रच केलेली आहे मी आणि एक छोटा चमचाभर टाकली आहे. हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला एक एवढं सगळं करण्यासाठी फक्त चार ते पाच मिनिटाचा अवधी लागतो, ते सुद्धा अगदी बारीक फ्लेमवर. तर असं हे छान मिश्रण तयार झाले. आता मी गॅस बंद केला आहे. आता तुम्ही बघू शकता की ताटलीत टाकतानासुद्धा हे कसं मिश्रण बघा पटकनी पडले, कुठंही पॅनला चिटकलेलं नाही आहे. आणि आपली ताटली ग्रीस लावून म्हणजे असं तुपाचा हात लावलेलाच आहे, त्याच्यात ही छान आपण जसं तुम्हाला हवं असेल जाड पातळ त्या पद्धतीने आपण मध्यम आकार, आपण जास्त पातळ पण करणार नाही आणि जास्त जाड पण करणार नाही आहे, त्या पद्धतीने आपण सेट करून घ्यायचं. हे असा छान आकार आपल्याला देऊन घ्यायचा आहे. तर बघा हे सगळं मी असं थापून घेतलं आहे. आता याच्यावरच आप मी काय केलेलं आहे की थोडासा खोबऱ्याचा किस बाजूला काढलेला होता आणि थोडीशी तीळ पण मी एक चमचाभर बाजूला काढले होते, ते आपण गार्निशिंगसाठी टाकणार आहोत. तुम्ही हे नाही टाकलं तरी चालेल, पण असं मी थोडेसे तीळ घेतलेले आहेत आणि ते तीळ टाकलेत आणि खोबऱ्याचा किस आणि सगळं असं दाबून त्याच्यावर सेट करायचं आपल्याला. आणि थोडंसं हे जे मिश्रण आहे असं टाकलं की दिसायला पण छान दिसतं, म्हणून मी हे टाकलेलं आहे. आणि त्याला असं दाबून सेट करायला ठेवायचं आपल्याला. आणि हे वडी जी आहे एक अर्धा तास आपल्याला सेट करायला ठेवायची. अर्ध्या तासाने मस्त तुम्ही पाहू शकता की मिश्रण घट्ट झालेलं आहे आणि हव्या त्या आकारामध्ये असं मी सेंटरमध्ये कट केला आहे, हव्या त्या आकारामध्ये तुम्ही या vadya पाडू शकता. तुम्हाला ज्या शंकरपाळीचा आकार हवा आहे, चौकोन आकार हवा आहे, कशा पण आकाराने, तर एक वाटीमध्ये भरपूर या vadya होतात. एक जवळजवळ एक वीस तरी vadya याच्यामध्ये छानपैकी मध्यम आकाराच्या होऊ शकतात. तर बघा तुम्ही बघू शकता बघा वडी ही कशी अशी पटकन तुटणारी आहे. बघा अगदी छान अशी खुसखुशीत झालेली आहे, मस्त झाली अगदी, की तुम्ही तोंडात टाकलं की छान लगेच विरघळणारी आहे, जास्त त्रास नाही तुम्हाला खाताना. तर अशी ही वडी तुम्ही पण करा, संक्रांत छानपैकी साजरी करा आणि मला सांगा तुम्ही वडी कशी केली आहे. आणखीन तुमच्या कमेंटची मी वाट बघतच असते. तर अशी ही तुम्हाला संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.